नमस्कार मित्रांनो, आज माझ्या बकऱ्या आल्या परत एकदा तुमच्या भेटीला कॉमेडी करायलासाठी मी आणि माझ्या बकऱ्या आणि एक आहे अजून माझा जॅक बाबा, तुम्हाला दाखवतो. थांबा हा, हे बघा, हे असं गेलं, असं गोल फिरलं, इथे आली कोणती सोयाबीन. सोयाबीन आली. सोयाबीन येता येता तुम्हाला बघा, हे बघा, हे झाडाच्या आडोशाला बघा, हे काहीतरी दिसत असेल. हे माझं जॅक बाबा. आज माझा जॅक बाबा माझ्यासोबत कसा आला मलाच माहीत नाही. ये जॅक, ये जॅक बाबा, ये ये ले जॅक. हा, बघा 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 कसं करतो बघा. स्वतःच आलं. घर आहे आमचं ते तिकडे आणि हा आला इकडे, मला माहीतच नाही, माझ्या मागे मागे आला. तर मला एक टेन्शन आहे, कारण बाहेर आहेत खराबवाले कुत्रे. आता याला बरोबर सांभाळून सांभाळून करावं लागेल, कारण हा घरी जात नाही आहे आणि बकऱ्या सोडून काही मी जाऊ शकत नाही. हा बघा कसा झोपला, बघा बघा कसा झोपला, बघा जॅक, बघा कसा करतो बघा. ये इकडे, निसतं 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 निसतं, बघा बघा बघा, मस्ती बघा, बस्ती बघा, त्याची मस्ती बघा, मस्ती बघा. <laughs> ये इकडे, ये ये इकडे. असं आहे यांचं. आणि हे तर मस्त चरतात. हे आली आय असे सोयाबीनच्या याच्यात येतात. यांच्या सोयाबीनच्या याच्यात आलं तर ह्यांना थोडंसं हाकलायला लागतं. नाही हाकललं तर आपल्याला हाकलणार लोक शेतीवाले, ते पण चांगलेच काडी काडीनी. काही इकडे खातात आणि काही तिकडे खातात. यांचं पण काही समजत नाही, आपल्यालाच बघायला लागतो. आणि एक तर आहे तिकडे रस्ता आणि मी आहे एकटा, काय करणार. आणि ही आहे परी. हे बघा, आल्या माझ्या बकऱ्या इकडे इकडे आल्या. पण त्याला जो माझा जॅक बाबू होता त्याला माझ्या भावाने घेऊन गेलं आता घरी. आता घरी गेला. आता मी ती व्हिडिओ काढू नाही शकलो, कारण की घाबरला होता ना थोडासा. आणि इकडं आल्यावर माणसाला पण वाटतो, कारण कुत्रे असतात काही खराब कुत्रे, तर सांगता येत नाही ना. तर त्याच्याने मी ती व्हिडिओ काही काढली नाही, मी त्याला घरी पाठवलं. <clears throat> लहान भावाला बोलवलं होतं, मग तो घेऊन गेला. असं झालं, असं झालं. तर मी इकडं आलो. आता इकडे आहेत माझ्या बकऱ्या आणि माझा जॅक होतं हा तिकडे त्या तो शेत दिसतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, झूम करून काढला तर हे बघा, इथे होतं माझा जॅक, म्हणजे या शेतात होता आणि तो तिथे होता.
त्याला पाठवलं घरी, गेला घरी. कधी कधी येतो, प्रेम असतो ना, एक लाड असतो रोज घरी. पण तो आज कसं काही आलं मलाच माहीत नाही. आला आला आणि आला आला तर आला, बकऱ्यांना पण घाबरवलं आणि मग स्वतः पण घाबरत होतं. स्वतः घाबरत होतं तर मग त्याला घरी फोन केलं. फोन केल्यानंतर मग लहान भाऊ आला ना, पटकन घेऊन गेला. आता मला काही टेन्शन नाही, कारण यांना पण बघायला लागतो. कारण हे आहेत एकतर थांबत नाही, रस्ता बघत नाही, काही बघत नाही, डायरेक्ट रस्त्यावर येतात. म्हणून यांना बघायला लागतो, त्याला पण बघायला लागलं असतं माझ्याकडे असतं तर, पण त्याला पहिले पाठवलं. आता काही टेन्शन नाही मला. तर माझं असं होतं, आजचं माझं भयानक झालं, खूप भयानक. माझं टेन्शन आलं होतं मला. आता टेन्शन घरी गेलं, पोचवलं त्या टेन्शनला घरी. आता मला काही टेन्शन नाही. तर मित्रांनो, माझी व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ आवडली का? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब कराल. धन्यवाद.